हॅलो एव्हरीवन, आजची रेसिपी आहे एकदम हेल्दी. तर आजची रेसिपी आहे मिल्कशेक. तर मिल्कशेक एकदम झटपट होतो आणि भरपूर हेल्दी असा आहे, विदाऊट शुगर आहे, गुळापासून बनवणार आहोत. तर बघा, चणे घेतलेत मी, अर्धी वाटी चणे घेतलेत, दोन माणसासाठी होतो हा मिल्कशेक एवढा. तर अर्धी वाटी चणे घेतलेत, त्याला ग्राइंड केले थोडंसं. त्यानंतर दूध टाकून घ्यायचे, दुधासोबत थोडीशी साय पण टाकून घ्यायची, मलाई अजून छान बनतो तो. मलाई टाकल्याच्या नंतर आता थोडंसं आपण त्याच्यामध्ये एक केळी टाकून घेणार आहोत. जास्त तुम्हाला घट्टसर बनवायचं असेल तर तुम्ही 2 केळी टाकली तरी चालेल. त्यानंतर खजूर घेणार आहोत, खजूरच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर थोडासा गूळ टाका, गूळ नाही टाकला तरी चालेल, तुम्हाला जर गोड नको हवं असेल तर. खजूरनं पण गोड होतं आणि दूध पण गोड असतं आणि केळी पण. तर आता मिक्सर जारमध्ये चांगलं ग्राइंड करून घेतलं आहे. तर बघू शकता आपण मलाई टाकल्यामध्ये एकदम क्रीमी असा बनतो. तर रेडी झालेला आहे आपला मिल्कशेक. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.